हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला दोन हजार पंचवीसला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला शरद पौर्णिमा साजरी केली जाते. महाराष्ट्रात याला कोजागिरी पौर्णिमा तर गुजरातमध्ये याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी लक्ष्मीसह विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा शरद पौर्णिमा सहा ऑक्टोबरला आहे, तर शरद पौर्णिमा चंद्राची सुंदर प्रतिमा समोर येते. वर्षभरात फक्त शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी भरलेला असतो आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी म्हणजेच विष्णू सहस्रनामांचं पठण कोजागिरी पौर्णिमेला केलेलं अत्यंत शुभ आहे, शुभ मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळं धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं अशी मान्यता आहे. या दिवशी श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम आदीचे पठण करून शुभ मानले जाते. पूजा कशी करावी याविषयी सविस्तर माहिती. एका पाटावर चंद्र आकार काढून तो चंद्र तांदुळाने किंवा पांढऱ्या चंदनाने काढावा. बाजूला एक कळस म्हणजे तांब्या, त्याच्यामध्ये आंब्याचा ढगडा डगडा इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून मांडावा. दुसऱ्या बाजूला लक्ष्मीची मूर्ती असेल तर ठीक, नाहीतर सुपारी मांडावी आणि हे आपल्याला विड्याच्या पानावर मांडायचं आहे आणि पूजा करावी. कारण या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला चंद्र, लक्ष्मी, इंद्र हे पूर्वी तल पृथ्वी तलावावर येतात. अर्धा रात्री देवा लोक जागृत असतात, उत्सव मनवत असतात, लोकांना हे देवता भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून आपण या दिवशी चंद्राच्या किरणामध्ये खीर किंवा आठवलेलं दुधाचा नैवेद्य दाखवत असतो आणि ते प्राशन केल्याने आपल्या आपल्याला अमृताची प्राप्ती होत असते. अशा प्रकारे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ही पूजा करायची आहे. आणि शरद पौर्णिमेचा मुहूर्त यंदाचा काय आहे? यावर्षी अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. परिणामी शरद पौर्णिमा सहा ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात येणार आहे. शरद पौर्णिमा ज्याला kojagiri Purnima असेही म्हणतात. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त ऑक्टोबर रो सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस तर सात ऑक्टोबर रोजी बारा चौतीस पर्यंत आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजेसाठी आपल्याला एकूण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रोदय सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल.
चंद्राच्या प्रकाशात ठेवलेली ठेवली जाते खीर आणि प्राचीन मान्यतेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी खीर आणि मसाल्याचं दूध बनवतात. शरद पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ, साखर, मखाणे इत्यादी पदार्थांची खीर आणि मसाला दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवतात. रात्रभर चंद्राच्या प्रकाशात खीर आणि दूध ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म प्राप्त होतात. ही खीर खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते, लोक निरोगी राहतात. विशेष मानसिक आजारांमध्ये चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे अनेक रोगांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता देखील आहे. चंद्राच्या सोळा कला म्हणजेच चंद्राला सोळा कला आहेत. एकूण सोळा कला म्हणजे एक मानली जाते. प्रत्येक गुण हा एक कलेशी निगडीत असतो अशी हिंदू श्रद्धा हिंदू धर्मात श्रद्धा आहे. तर सर्व सोळा कला एक आदर्श व्यक्तिमत्व उपस्थित असतात. भगवान श्रीकृष्ण हे सोळा कला असलेले एक आदर्श व्यक्तिमत्व मानले जाते. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचा पूर्ण अवतार मानला जातो. तर भगवान श्रीरामांमध्ये केवळ बारा कलांचे मिश्रण होते असेही मानले जाते. या कारणास्तव कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करणे खूप महत्त्वाचं आहे. कारण वैज्ञानिक दृष्टिकोन काय, कला म्हणजे प्रकाशाच्या त्या अवस्था ज्या चंद्र पृथ्वीवर वेगवेगळ्या आकारात दिसतो. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग हळूहळू वाढत जातो आणि पौर्णिमेनंतर कमी होतो. याला चंद्राच्या कला म्हणतात. शारदीय नवरात्री आणि विजयदशमी झाल्यानंतर वेध लागतात ते कोजागिरी पौर्णिमेचे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा किंवा kojagiri Purnima म्हणतात. हिंदू धर्मात kojagiri Purnima मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. अर्थात kojagiri Purnima ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा असते. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील केलं जातं. शरद पौर्णिमाच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो, त्यामुळे आपल्याला चंद्र आकाराने मोठा देखील दिसत असतो. यंदा kojagiri Purnima सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ मध्ये कोजागिरी पौर्णिमाविषयी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.